Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. अक्कलकोट एम I D C परिसरात ड्रेनेजमध्ये पडून गुदमरून मरण पावलेल्या चारपैकी उत्तर प्रदेशातील आशिष कुमार या एका मृताच्या नातेवाईकांना अद्याप मदत मिळाली नसल्याने प्रहार जनशक्ती पक्ष व शेतकरी संघटनेच्या वतीने महापालिका आयुक्त पी शिवशंकर यांच्या गाडीच्या समोर मृतांना न्याय देण्यात यावा असे काळ्या शाईने लिहून प्रशासनाचा निषेध करण्यात आला. तसेच मृतांना श्रद्धांजली वाहून आयुक्तांच्या विरोधात मैताच्या टाळूवरचं लोणी खायचं आता तरी बंद करा, आयुक्त मुर्दाबाद, आयुक्त मुर्दाबादच्या घोषणाबाजी करत महापालिकेत उग्र आंदोलन करण्यात आलं. प्रहारच्या आंदोलनाची दखल घेत महापालिकेचे उपायुक्त यांनी उत्तर प्रदेश येथील पोलीस अधीक्षक यांच्याशी संपर्क साधून माहिती घेऊन येत्या दोन दिवसात उत्तर प्रदेश येथील मृतांच्या नातेवाईकास जाहीर केलेली मदत तत्काळ देण्यात येणार असल्याचे आश्वासन यावेळी प्रहार संघटनेला दिले, अशी माहिती संघटनेचे शहर अध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिले. या आंदोलनात प्रसार संघटनेचे कार्य अध्यक्ष खालिद मनियार, मृत आशिष कुमार यांचे बंधू यांच्यासह आदी प्रहार सैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
नमस्कार, मी प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष अजित कुलकर्णी. सहा महिने उलटून गेले, ड्रेनेजमध्ये पडून मृत्यू झालेल्या तीन लोकांना म- दहा दहा लाखाची मदत मिळालेली आहे. एकाच्या पेपरच्या अडचणीमुळं त्याची मदत थांबली होती. पेपरची अडचणी पूर्ण झाला, त्याला अकाउंट जॉईंट अकाउंट काढायला सांगितलं, ते अकाउंट पूर्ण केलं. पण अ, ढेंगळे पाटील, सॉरी, तुमच्या धनशेट्टींना सांगितलं, अधिकारी जे आहेत सार्वजनिक अ, आरोग्य अधिकारी, त्यांना सांगितलं की त्यांनी सांगतात आयुक्तांकडे आयुक्तांकडे जावा, आयुक्तांना सांगितलं की उपायुक्तांकडे जावा. हे असं अ, टोलवाटोलवीचे जे ह्यांचा विषय चाललेला आहे, त्याच्यामुळं आज आम्ही आयुक्तांच्या गाडीसमोर मृतांना मृतांच्या नातेवाईकांना न्याय मिळावा म्हणून अशा काळ्या शाईनी लावून अ, काळ्या शाईनी लिहून श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहे. आज जर या अ, मृतांच्या नातेवाईकांना राहिलेल्या एकाला जर मदत नाही मिळाली तर ही शाई आम्ही उपायुक्त खोराडे साहेब यांच्या अंगावर मारल्याशिवाय राहणार नाही. मी हे या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो हो इकडे बसा तुम्ही.
मृतांच्या नातेवाईकांना
नाही.
सुधरत नाही, त्यांनी सुधरत नाही त्यांनी त्यांनी सुधरत नाही त्यांनी, नाहीतर मी बोराडे साहेबांच्या अंगावर मारणार.
जागा होत नाही साहेब, होते
ते आपले नोकर आहेत, त्यांनी पब्लिक सर्वंट आहेत, त्यांनी बोलवायचं ना, बोलवून त्यांना तोडगा काढायचा ना. दरवेळेस हीच बोंब, दरवेळेस हीच बोंब. स्वतःच्या खिशातले पैसे द्यायला का सांगा बरं? हा,
अहो ते बाहेरचे लोक आहेत, उत्तर प्रदेशच्या लोकांना तुम्ही पिळवणूक करता त्या लोकांना तुम्ही. साहब भालेराव साहब बोलते इसके पास जाओ, वो घनशेट्टी बोलते इसके पास जाओ, जाने किसके पास?
नाही, आहेच आहे.
भेटायचं कुणाला?
असं नाही ना, असं उपयोगाचं नाही ना. नाही, थांबा. मृतांच्या नातेवाईकांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मृतांच्या नातेवाईकांना न्याय मिळालाच पाहिजे. आयुक्त साहब होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
मृतांच्या नातेवाईकांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
असं चुकीचं आहे माहिती का? दरवेळेस पोलिसांना मध्यस्थी करायचं, तर पोलिसांनी किती राबायचं यांच्यासाठी? हा, पगार ह्यांनी घेणार, पोलीस का राबणार मला सांगा की. अरे गेंड्याच्या कात्र्याची अवलाद झाली यांची. किती वेळा किती वेळा पद्धत आहे का नाही? शेवटी मरून त्याची माती झाली त्याच्या आईला त्याच्या घरी. याच्यासाठी ठीक आहे की खिशातले द्यायचा असं विचार करून काहीतरी व्याजाने दिले असते. अहो शासन देते, शासन तर हे करा. हा, आणि असं जर यांनी जर आरेरावीपणा केला ना साहेब, तुम्हाला विनंती करून सांगतो मी, यांना मग एक दिवस काम लावणार बघा. मग होऊ दे माझ्यावर गुन्हे काय दाखल व्हायचे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.